जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचे चॅनेल. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व इतर मित्रांनाही शेअर करा. साखर कारखान्यांना ऊस पाठवून दोन महिने उलटूनही दमडीही मिळालेली नाही. अखेर साखर कारखान्याकडून ऊसाच्या एफ आर पी रकमेची खांडोळी करून बळीराजाच्या घामाचे दामही त्याच्या पदरात न पाडण्याचा घाट राज्यकर्त्यांकडून घातला जात आहे. पावसामुळे कुजलेल्या ऊसाचा एकरी पंधरा ते सोळा टन उतारा मिळत असल्याने मशागतीसाठी केलेला खर्च देखील बुडीत जाण्याची परिस्थिती पन्हाळा, शाहूवाडी व गगनबावडा तालुक्यात निर्माण झाली आहे. कुजलेल्या ऊसाचा पंचनामा करून मदत देण्याचे तुणतुणे वाजवणाऱ्या सरकारी यंत्रणेसह मायबाप सरकारला शेतकऱ्याची काडी मात्र फिकीर नाही. बँका व सेवासंस्था यांची कर्जे फेडण्यासाठी शेतकरी राजाला सावकाराच्या दारात रांगेत उभावे उभे राहावे लागणार आहे. कृषीप्रधान देशात बळीराजाची होणारी वाता थांबवण्याची शेतकऱ्याच्या नावाने राजकारण करण्यास सर्वच राजकारणी गुंतले असल्याचे दुर्दैवी चित्र आहे. त्यामुळे बळीराजानं जगायचं कसं असा हताश प्रश्न विचारला जात आहे. त्यामुळे साखर कारखानदारी व शासनाच्या अंधाधुंद कारभाराबाबत शेतकरी वर्गातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. मोठ्यानं बोला.
एफ आर पीचे तुकडे न करता शासनाने
एक रक्कम
एक रकमी
दर द्यावा,
एक रकमी दर द्यावा आणि तो न दिल्यामुळं
बँकाशी
नवे नवीन कर्ज घेणे किंवा सोसायटी बँका थकीत राहणे या याचा खूप शेतकऱ्यांना अडचण होते आहे. करता
करताना शासनाने व शासनाने व कारखानदाराने
कार कारखाना एक रकमी रक्कम
एक रकमी रक्कम खात्यावर शेतकऱ्यांच्या पाठवावी आणि हे न पाठविल्यामुळं शेतकरी आपला सोसायटी थकीत, बँका थकीत असल्यामुळं भरपूर अडचणीत आलेला आहे.
then हां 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 हां
त्याच्यामुळं शेतकऱ्यांना देखील त्रास भरपूर होत आहे. तर कारखानदाराने याची दखल घेऊन सरकारने हस्तक्षेप करून योग्य तो न्याय द्यावा.
सरकारने हस्तक्षेप करून योग्य तो न्याय द्यावा.
पन्हाळा, गगनबावडा व शाहूवाडी तालुक्यात ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात पावसाने अक्षरशः ऊस व भात पिकाची दैना उडवली. नदीकाठची पिकं तर पंधरा पंधरा दिवस पाण्याखाली राहिल्याने शिवाय कायमपणे धोधो कोसळणाऱ्या पावसामुळे पूर्णपणे कुजून गेली. कुजलेल्या ऊस शेतीमुळे शिवारातून दुर्गंधी सुटली. उत्पन्न ऐंशी टक्के घटले. लाल भडक शिवार पाहून बळीराजा हबकून गेला. घामातून पिकवलेलं सोनं निसर्गानं एका क्षणात मातीमोल केलं. या शिवारातून ऊसाची साखर कारखान्यांकडून ऊस तोड सुरू असून एकरी पंधरा ते सोळा टन उतारा मिळू लागला आहे. त्यामुळे मशागतीवर केलेला खर्च व मिळणारे उत्पन्न याचा ताळमेळ बसवायचा कसा, हेच फाटलेलं आभाळ शिवायचं कसं, या विवंचनेत रात्रदिवस बळीराजा गुरफटला आहे.
ऊस हंगाम सुरू झाला. ऊस दरासाठी आंदोलने सुरू झाली. एक रकमी एफ आर पी देण्याची मागणी करण्यात आली. साखर कारखानदारांनी साखरेचा भाव घसरत असल्याचा कायमचा मुद्दा पुढे करत सरकारवरच निशाणा साधत दराचा चेंडू सरकारच्या आखाड्यात टाकून कारखानदारांनी एकाच दगडात दोन निशाणे साधले. कारखानदारांनी एफ आर पी एक रकमी द्यावी तसेच कारखानदारीला मदत करण्याचे आश्वासन सरकारकडून देण्यात आले. शेतकऱ्यांसाठी प्रसंगी सरकारची तिजोरी रिकामी करू असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी वारणानगर येथील शेतकरी मेळाव्यात घोषित केल्याने ऊसाच्या दराचा तिढा संपून जाईल. ऊस पट्ट्यातील शेतकऱ्यांसाठी सरकार सकारात्मक धोरण धोरण राबवत आहे अशी अपेक्षा शेतकऱ्यांना वाटू लागली होती. मात्र दोन महिने ऊस साखर कारखान्याला जाऊनही दमडीही खात्यावर आली नसल्याने सरकारची घोषणा व राबवलेले धोरण शेतकऱ्यांसाठी मरण ठरत आहे. शेवटी मस्तावलेल्या साखर कारखानदारांनी साखरेच्या दराचा बाऊ करत एक रकमी एफ आर पीची खांडोळी करून आपला डाव साधला. त्यामुळेच अगोदरच उत्पन्न कमी, बिलांची ही अवस्था. त्यामुळे शेती मशागतीसाठी शेतकऱ्यांनी घेतलेली पीक कर्ज, घरगुती खर्च, दवाखाने, मुलामुलींची लग्ने, जमिनीचे सपाटीकरण आदी कारणानं होऊ घातलेला व झालेला खर्च बिलातून भागणार नाही. बँका व सेवा संस्थांची पूर्ण कर्ज फेडल्याशिवाय पुन्हा दारात उभे करून घेतल्या नसल्यामुळे एकंदरीत बळीराजाच्या जीवनाचे आर्थिक गणित पूर्णपणे बिघडले आहे. जगण्यासाठी व संसाराचा गाडा चालवण्यासाठी सावकाराच्या दारात जावे लागत असल्याची स्थिती आहे. शेती व्यवसाय संकटात सापडला. बळीराजा मरणाच्या दारात उभा आहे. त्याने पिकवलेल्या शेतमालाला हमीभाव नसल्याने संसाराचा गाडा चालवायचा कसा हा त्याच्यापुढे मोठा प्रश्न आहे. कृषीप्रधान देशात राजा समजला जाणारा शेतकरी राजा मात्र कंगाल झाला आहे. याकडे सरकारने दुर्लक्ष केले आहे. महागाई वाढली की सरकारी बाबूंसाठी महागाई भत्ता, सातवा वेतन आयोग हा मात्र नक्कीच वाढतो. मात्र सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडत आहे. हीच या देशाची खरी शोकांतिका आहे. शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी गुरफटलेल्या कर्जांची व थकलेली वीज बिले तात्काळ माफ करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज आहे. शिवाय शेतीपूरक कठोर धोरणांची अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे, अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी राम करले.